आज आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करत आहोत. हा फक्त आनंदाचा दिवस नाही, तर आपल्या गौरवशाली इतिहासाचं स्मरण करण्याचा आणि भविष्यासाठी नवे संकल्प करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य सैनिक, क्रांतिकारक, समाजसुधारक, शेतकरी आणि श्रमिक यांच्या त्याग, बलिदान आणि संघर्षामुळे आपल्या स्वातंत्र्याची अमूल्य देणगी लाभली आहे. ज्यांनी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं, आपलं आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केलं, ते सर्व वीरांचे स्मरण करून त्यांच्या स्मृतीस वंदन करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहण समारंभात उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि सर्व जिल्हावासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतात उभे आहोत. चला, या स्वातंत्र्य दिनी आपण सगळे मिळून लातूर जिल्ह्याला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प करूया. लातूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास हा माझा आणि माझ्या राज्य शासनाचा प्राधान्याचा विषय आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यात अनेक महत्वाकांक्षी योजना राबवत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतनं राबविलेला 100 दिवसाचा कृती कार्यक्रम लातूर जिल्ह्यात सर्व शासकीय विभाग उत्साहाने सहभागी झाले. त्यात 3 विभागस्तरीय कार्यालय, 6 जिल्हास्तरीय कार्यालय राज्यस्तरावरील क्रमांक मिळवलेले आहे. 16 कार्यालयांनी विभागीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. या अभियानाचा 150 दिवसाचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. यामध्ये विकसित महाराष्ट्र, ई गव्हर्नन्स सुधारणा आणि सेवा विषयक प्रशासकीय सुधारणा यावर भर दिला जात आहे. याचाच एक भाग म्हणून लातूर जिल्हा परिषदेने व्हॉट्सअप चॅटबॉट हा उपक्रम सुरू केला आहे. या माध्यमातून नागरिकांना व्हॉट्सअपवर जिल्हा परिषदेमार्फत राबविल्या जाणाऱ्या योजना, ऑनलाईन अर्ज प्रक्रियेबाबत माहिती मिळणार आहे. नागरिकांना गुणवत्तापूर्ण आणि कालबद्ध सेवा प्रदान केल्यामुळे उदगीर विभागीय कार्यालय, तहसील कार्यालय सोबतच जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाला ISO मानांकन मिळाले. ग्रामीण भागातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अधिक सक्षम केली जात आहे.
या प्रयत्नांची दखल राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली आहे. जिल्ह्यातील 27 संस्थांना राष्ट्रीय गुणवत्ता हमी मानांकन मिळाले. वाळूच्या अतिउत्खननामुळे होणाऱ्या पर्यावरण हानीला रोखण्यासाठी एम सँड धोरणास मंजुरी दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यात 50 एम सँड युनिट स्थापन करण्यात येणार आहेत. यासाठी उद्योग विभागाकडून सवलती दिल्या जाणार आहेत. शिक्षण क्षेत्रात नवा पॅटर्न तयार करण्यासाठी आपल्या लातूरमध्ये पुरणमल लाहोटी शासकीय अभियांत्रिकी व तंत्रज्ञान संस्थेतून ग्रामीण विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण अभियांत्रिकी शिक्षणाची संधी ही उपलब्ध झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य दिले जात आहे. गतवर्षी जिल्ह्यातील 3675 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. सुमारे 14 कोटी 70 लाख रुपये रक्कम थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. या वर्षीपासून ही योजना तालुका स्तरावर राबवली जात आहे. जलसंधारण आणि शेती क्षेत्राच्या विकासासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड योजना, जलयुक्त शिवार अभियान आणि गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासारख्या योजनांमुळे शेतीला बळ मिळत आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राज्यात राबवली जात आहे. या योजनेची अंमलबजावणी लातूर जिल्हा राज्यात अग्रेसर आहे. जिल्ह्यात 47 सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. यामधून सुमारे 230 मेगावॉट विजेची निर्मिती होत आहे. जवळपास 80,772 शेतकऱ्यांना यामुळे दिवसा वीज मिळत आहे. शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम सुरू आहे. आतापर्यंत 882 किलोमीटर लांबीचे 678 रस्ते हे अतिक्रमण मुक्त करण्यात आले. या रस्त्यांची दुतर्फा वृक्ष लागवड ही सुरू करण्यात आली. आपल्या जिल्ह्यातील महिला बचत गटांना तयार केलेल्या वस्तूंसाठी हिरकणी लातूर ब्रँड तयार करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे महिला बचत गटांच्या उत्पादनाला विक्रीला नवी ओळख मिळाली. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबविण्यात आहे. महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जिल्ह्यातील सर्व 786 ग्रामपंचायतींमध्ये हे अभियान प्रभावीपणे राबविले जात आहे. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था अधिक गतिमान होण्यासाठी यंदा प्रथमच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविले जाणार आहे. गावागावामध्ये विकासाचा एक निकोप स्पर्धा निर्माण होण्यासाठी हे अभियान उपयुक्त ठरणार आहे. या अभियानात आपल्या जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन मी या ठिकाणी करीत आहे.